मला उच्च रक्तदाब आहे, माझी सर्जरी झाली आहे किंवा सर्जरी होऊन 1 वर्ष झालेलं आहे, मला हर्निया आहे, असे विविध प्रकारचे प्रश्न आपल्या सर्वांना नेहमीच पडलेले असतात. आणि जर आपल्याला हे प्रश्न पडलेले असतील तर हा आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठीच आहे. कपालभाती हे नाव जरी घेतलं तरी आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की ही क्रिया सगळ्यांसाठीच आहे आणि ही क्रिया रोज केलीच पाहिजे. पण हे खरं आहे का? कारण कपालभातीचे जर आपण असंख्य फायदे पाहिले तर कपालभातीमुळे आपली पचनशक्ती सुधारते, आपल्या पोटावरची चरबी कमी होण्यासाठी ही क्रिया अतिशय उपयुक्त आहे. आपल्या फुफ्फुसांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी देखील कपालभातीची क्रिया उपयुक्त आहे, कारण आपल्या फुफ्फुसांसाठी ही एक उत्तम shuddhikriya सांगितलेली आहे. तसेच आपल्या त्वचेचा, आपल्या चेहऱ्याचा ग्लो वाढवण्यासाठी देखील कपालभाती अतिशय उपयुक्त आहे. या क्रियेमुळे आपला मेंदू अतिशय ताजातवाना आणि ॲक्टिव्ह होतो. तसेच आपला हार्मोनल बॅलन्स होण्यासाठी देखील कपालभाती अतिशय उपयुक्त आहे आणि कपालभातीमुळे आपला मानसिक तणाव कमी होण्यासाठी देखील अतिशय मदत होते. मग आपल्याला प्रश्न असा पडतो, जर कपालभाती ही क्रिया इतकी उपयोगी आहे तर काही व्यक्तींनी ही क्रिया का बरं करू नये? जर आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारामध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर कपालभाती कोणी व का नाही करायची? तर आपला हा आजचा विषय सुरू करण्यापूर्वी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की कपालभाती या विषयावर मी विस्तृत स्वरूपात एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि ह्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ह्या व्हिडिओवरती मला असंख्य प्रश्न आले होते की ही कपालभाती क्रिया, मला हा हा त्रास आहे त्यामुळे मी करू की नाही. तर आपल्या ह्या सगळ्या शंकांचं निरसन व्हावं या उद्देशानेच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपल्याला जर ह्या क्रियेविषयी संपूर्ण ज्ञान घ्यायचं असेल तर आपण हा व्हिडिओ नक्कीच पाहून ती क्रिया समजावून घेऊ शकता. आता सगळ्यात प्रथम ज्यांना उच्च रक्तदाब आहे, हृदयविकार आहेत किंवा ज्यांचा रक्तदाब कमी झालेला आहे अशा व्यक्तींनी कपालभाती ही क्रिया करू नये, कारण कपालभाती करताना वेगाने आणि जोराने श्वास बाहेर टाकला जातो. या क्रियेमुळे आपल्या शरीरामधील सिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम ॲक्टिव्ह होते. आता ही सिस्टीम ॲक्टिव्ह झाल्यामुळे आपलं शरीर अजून ॲक्टिव्ह बनतं, अजून अलर्ट बनतं, त्यामुळे रक्तदाब अजून वाढण्याची शक्यता असते. आता यामागे विज्ञान काय सांगतं की बऱ्याचशा संशोधनामधून असं दिसून आलं आहे की कपालभाती करताना आपलं इंट्राथोरॅसिक प्रेशर म्हणजेच आपल्या छातीवरचा दाब वाढतो आणि हा वाढलेला दाब आपल्या हृदयावर ताण आणतो. आता आपल्या हृदयाचा ताण वाढल्यामुळे आपला रक्तदाब नियंत्रित ठेवणारी आपल्या शरीरामधील जी काही संवेदनशील प्रणाली आहे तिला बॅरोरिसेप्टर असं म्हणतात, तर त्यावर ही परिणाम करते. त्यामुळे ज्यांना ऑलरेडी हायपरटेन्शन आहे म्हणजे उच्च रक्तदाब आहे तर त्यांच्यासाठी ही क्रिया धोकादायक ठरू शकते. त्यामुळे अशा व्यक्तींमध्ये जर ही क्रिया योग्य मार्गदर्शन न घेता केली तर स्ट्रोक, हार्ट अटॅक किंवा आपल्या डोळ्यामधील ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्यावरचा ताण वाढणे यासारखे धोके किंवा यासारखे कॉम्प्लिकेशन वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे अशा व्यक्तींनी कपालभाती ही क्रिया करणं टाळावं आणि ही क्रिया जर आपला रक्तदाब नियंत्रणात असेल तर करायची झाल्यास ही तज्ज्ञ मार्गदर्शकाच्या ऑब्झर्वेशन खालीच करावी, तीही आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण सौम्य स्वरूपात करू शकतो. आपल्याला कपालभाती क्रिया जरी इथे करता येत नसेल तर त्याऐवजी आपण प्राणायामाच्या दुसऱ्या क्रिया देखील करू शकतो. जे उदाहरणार्थ अनुलोम विलोम, भ्रामरी pranayam, उज्जाई pranayam यासारख्या क्रिया देखील आपल्याला खूप लाभदायक आहेत. त्यामुळे कपालभातीचे लाभ आपल्याला मिळणार नाहीत ह्याचं दुःख न वाटून घेता आपण दुसऱ्या क्रिया करून देखील याचे फायदे आपण मिळवू शकतो. ज्यांचा रक्तदाब कमी आहे अशा व्यक्तींनी देखील कपालभाती ही क्रिया करू नये, कारण कपालभाती या क्रियेमुळे काही काळापुरता मेंदूचा जो रक्तपुरवठा आहे तो थोडासा कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे चक्कर येणं, अशक्तपणा वाटणं किंवा थकवा जाणवणं या समस्या निर्माण होऊ शकतात. आता पुढे ज्यांचे काही मोठे ऑपरेशन झाले आहेत, उदाहरणार्थ अँजिओप्लास्टी झाली आहे, गर्भपिशवीचा प्रोलॅप्स झालेला आहे, हर्नियाचं ऑपरेशन झालेलं आहे, अपेंडिक्स, बायपास सर्जरी किंवा सबड्युरल हिमोरेज, ब्रेनच्या काही वेगवेगळ्या सर्जरीज आहेत, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सर्जरी ज्यांच्या झालेल्या आहेत अशा व्यक्तींनी देखील कपालभाती ही क्रिया करू नये. आता यामध्ये देखील ज्यांच्या सर्जरी ह्या लहान स्वरूपाच्या आहेत ह्या व्यक्तींना कपालभाती ही क्रिया करायची असेल तर ती क्रिया 3 ते 6 महिन्याच्या नंतरच डॉक्टरांच्या सल्ल्याने, जे ज्या डॉक्टरांनी त्या व्यक्तीचं ऑपरेशन केलंय त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण पुढे ह्या क्रिया करायच्या की नाहीत तर ते त्यांना विचारून ठरवू शकतो. ज्यांच्या मोठ्या मोठ्या सर्जरी झालेल्या आहेत अशा व्यक्तींमध्ये 6 महिने ते 1 वर्ष या कालावधीनंतरच जर ही क्रिया करायची असेल तर ती देखील ज्या डॉक्टरांनी आपलं ऑपरेशन केलेलं आहे त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपल्याला ही क्रिया करता येणार आहे. आणि ही क्रिया करताना देखील ही तज्ज्ञ व्यक्तीच्या मार्गदर्शनाखालीच करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याचदा आपण व्हिडिओवर बघून ही क्रिया करतो, तर अशा वेळेला सुरुवात करताना तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच सौम्य स्वरूपात याची सुरुवात करावी. यामध्ये देखील हर्निया, ब्रेन सर्जरी किंवा आपलं गर्भपिशवीचं प्रोलॅप्स यासारख्या काही सर्जरी झालेल्या असतील तर यामध्ये देखील विशेष दक्षता घ्यावी लागते. याचं कारण असं आहे की कपालभाती करताना आपल्या पोटाच्या स्नायूवरती जास्ती प्रमाणात दाब निर्माण होतो. ऑपरेशन नंतर आपलं शरीर हे अशक्त असतं, आपली जखम भरत असते, आपले स्नायू आणि आपले अवयव हे कमकुवत असतात, त्यामुळे आपण जर वेळेपूर्वी कपालभाती केली तर आपला त्रास वाढू शकतो, आपली जखम उघडण्याची शक्यता असते किंवा वेगवेगळ्या प्रकारची गुंतागुंत आपल्या शरीरामध्ये निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे ऑपरेशन झाल्यानंतर कपालभाती करायची असेल तर ती केवळ आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावी आणि ठराविक कालावधीनंतर सुरू करताना देखील तज्ज्ञ व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली सौम्य स्वरूपातच त्याची सुरुवात करावी. आता पुढे ज्यांना जास्त प्रमाणामध्ये ऍसिडिटी आहे, अल्सरचा त्रास आहे, अशा व्यक्तींनी देखील कपालभाती ही क्रिया करू नये, कारण कपालभाती क्रिया करताना आपल्या पोटाच्या स्नायूवरती जास्त प्रमाणामध्ये दाब निर्माण होतो, त्यामुळे ऍसिडिटी वाढण्याची शक्यता असते, पित्ताचा त्रास वाढण्याची शक्यता असते. तसेच ज्यांना अल्सरचा त्रास आहे तिथे अल्सरच्या ज्या जखमा पोटामध्ये झालेल्या असतात त्याच्यावरती दबाव निर्माण होतो, त्यामुळे जळजळ किंवा त्या जखमामधून रक्तस्राव होणं अशा प्रकारचे त्रास उद्भवू शकतात. आता पुढे गरोदरपणामध्ये कपालभाती ही क्रिया अजिबात करू नये, कारण जर गरोदरपणात आपण कपालभाती क्रिया केली तर या क्रियेचा दबाव आपल्या पोटामधील गर्भावरती निर्माण होऊ शकतो, त्यामुळे गर्भाची वाढ होणं, गर्भाचं पोषण होणं यामध्ये अडथळा निर्माण होतो, कधी कधी गर्भपात होणं यासारखे कॉम्प्लिकेशन देखील निर्माण होऊ शकतात. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये कपालभाती ही क्रिया पूर्णपणे वर्ज्य आहे. तसेच मासिक पाळीच्या काळात देखील कपालभाती ही क्रिया अजिबात करू नये. जर आपण या काळात कपालभाती केली तर पोटदुखी, जास्त प्रमाणामध्ये रक्तस्राव, थकवा किंवा चक्कर येणं या पद्धतीचे त्रास निर्माण होऊ शकतात. आपल्या युटेरसच्या मसलला कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स न करण्यासाठी या काळामध्ये विश्रांतीच योग्य मानली जाते. त्यामुळे मासिक पाळीमध्ये देखील 4 दिवस कपालभाती ही क्रिया अजिबात करू नये. आता तसेच नॉर्मल डिलिव्हरी नंतर देखील 3 ते 6 महिने कपालभाती ही क्रिया करू नये, कारण नॉर्मल डिलिव्हरी नंतर आपलं शरीर पूर्णतः बरं होण्यासाठी तसेच आपले पेल्विक मसल्स, आपलं गर्भाशय, आपले पोटाचे स्नायू पूर्ववत होण्यासाठी, त्यामध्ये स्ट्रेंथ निर्माण होण्यासाठी किमान 3 ते 6 महिने एवढा कालावधी आवश्यक असतो. तसेच प्रत्येक स्त्रीचं शरीर हे वेगळं असतं, त्यामुळे नॉर्मल डिलिव्हरी नंतर देखील 3 ते 6 महिने कपालभाती ही क्रिया करू नये. तसेच ज्यांना मूळव्याध म्हणजे पाईल्स, यातही ज्यांना ब्लिडिंग पाईलची समस्या असेल त्या व्यक्तींनी कपालभाती करू नये, कारण कपालभाती क्रियेमुळे इथे ब्लिडिंग वाढण्याची शक्यता असते. तसेच ज्यांना भगंदर म्हणजे फिस्च्युला असेल तर या व्यक्तींनी देखील कपालभाती ही क्रिया केली, त्रास जास्त असेल म्हणजे फिस्च्युलामध्ये पस डिस्चार्ज असेल तर अशा वेळेला देखील हा डिस्चार्ज वाढण्याची शक्यता असते, इथे देखील ब्लिडिंग होण्याची शक्यता असते. त्यामुळे या व्यक्तींनी देखील कपालभाती ही क्रिया अजिबात करू नये.
तसेच ज्यांना slip disc, spondylosis, spinal stenosis, मणक्याचा hernia, disc bulge, acute back pain असे मणक्यांचे आणि पाठीचे काही विकार असतील त्यांनी देखील कपालभाती ही क्रिया करू नये. जर ही क्रिया केली तर त्यामुळे त्रास वाढू शकतो. आपल्या मणक्यांची ज्या भागामध्ये झीज झाली आहे त्या भागावर ताण निर्माण होऊ शकतो आणि आपल्या समस्या अजून त्रासदायक होऊ शकतात. त्यामुळे या व्यक्तींनी देखील ही क्रिया आपल्याला त्रास जेव्हा जास्त असेल त्या काळामध्ये अजिबात करू नये. योग्य उपचारानंतर देखील मार्गदर्शकाच्या गायडन्स खालीच आपल्याला ही क्रिया सौम्य स्वरूपात करता येते, परंतु हे सगळं आपला जो काही त्रास आहे हा पूर्णपणे बरा झाल्यानंतर आपल्या डॉक्टरांनी आपल्याला सांगितल्यानंतरच आपण ही क्रिया सौम्य स्वरूपात तेही तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करू शकतो. तसेच ज्यांना काही डोळ्यांचे विकार असतील, जसे रेटिनाचे काही विकार आहेत, ग्लायकोमा, डोळ्यांचे ऑपरेशन्स, डोळ्यामधील रक्तस्राव, गंभीर स्वरूपाचा ड्रायनेस किंवा I infection, तर अशा काही कंडिशन्स असतील तर यामध्ये देखील कपालभाती ही क्रिया टाळावी, कारण त्यामुळे रेटायना डॅमेज, व्हिजन डिस्टर्बन्स, डोकेदुखी, डोळ्यांमध्ये वेदना या प्रकारचे त्रास निर्माण होऊ शकतात. यामधील देखील काही कंडिशनमध्ये आपल्या डोळ्यांची स्थिती स्थिर झाल्यानंतर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण कपालभाती ही क्रिया सौम्य प्रमाणामध्ये मार्गदर्शनाखाली करू शकतो. तसेच ज्यांना मेंदूचे विकार आहेत, इपिलेप्सी सारखे काही आजार आहेत, व्हर्टिगो सारखे आजार आहेत, migraine, brain injury, anxiety, panic attack यामध्ये देखील कपालभाती टाळावी. तर आपण आतापर्यंत कोणकोणत्या व्यक्तींनी कपालभातीची क्रिया पूर्णपणे टाळायची आहे हे सगळं जाणून घेतलं आहे. परंतु आपल्याला जरी कपालभाती ही क्रिया वर्ज्य असेल तर याचा अर्थ असा होत नाही की आपल्याला योगामधील सगळ्याच क्रिया वर्ज्य आहेत. तर आपण याऐवजी अनुलोम विलोम pranayam, भ्रामरी pranayam, उज्जाई pranayam, दीर्घ श्वसन, ओंकार म्हणणं यासारख्या बाकीच्या इतर क्रिया देखील करू शकतो. या विषयावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपल्याला जर कपालभाती क्रिया वर्ज्य असेल तर आपण बाकीच्या क्रिया व्हिडिओमध्ये बघून सांगितल्याप्रमाणे शिकून करू शकता. शेवटी मनापासून एवढंच सांगायचंय, योग हे सगळ्यांसाठी आहे, पण प्रत्येक योग क्रिया ही सगळ्यांसाठी नाही. म्हणूनच आपल्या शरीराला समजून, आपल्या अडचणी समजून तज्ज्ञ मार्गदर्शकाच्या खालीच आपण कपालभाती ही shuddhikriya करावी. आता या व्यतिरिक्त देखील आपले कपालभाती संदर्भात काही प्रश्न असतील तर आपले हे प्रश्न मला आपण नक्कीच कमेंट करून विचारावेत. तसेच आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आहे हे देखील आपण मला कमेंट करून नक्की सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपण ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवायची असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या शरीरासाठी योग्य असलेल्या योगक्रिया करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.